दोनशे ते अडीचशे अडीचशे ते तीनशे किलो मावरा आहे तसे लागेल एका जिल्ह्यात. हा आहे ना तो तुटलाय. आता बघूया परत त्याला काय आयडिया चालवत होते. अजून एक मावरा, नुसता मावरा. तर बहुतेक ओढून झालाय आपला सगळा, काय थोडासाच बाकी आहे मग लगेच.
समुद्रावरी तो राज करी, शेर दिल बेटा यो सागराचा.
नमस्कार मित्रांनो, मी अजय चौगले तुमचा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे KOLI_BOY_AJAY, म्हणजेच आपण KOLI_BOY_AJAY. आणि आम्ही आज आलो ते म्हणजे खोल समुद्रात मासेमारी करायला आणि आपण रापणसुद्धा टाकलेली आहे. पूर्णपणे व्हिडिओ आहे, तर कुठं न स्किप करता व्हिडिओ बघा, तुम्हाला पूर्णपणे माहिती देतो आम्ही रापण कशी मारले ते. मुळे ठिकाणी घालायचे आपल्याला. रापण आता सोडलेले आहे, आर्या झाली आहे इथे. इकडे मावरा दिसते आपल्याला, बोट गेली आपली रापण आर्या करून. असलं रापण टाकण्यात चालली एवढी आपली. इथे पण मावरा बघा, हे जवळच मावरा आपल्या, दिसतंय का तुम्हाला? आपण कशाच्या कशी मारणार नाही. मावरा खोरात उठलेला आहे आणि आपली रापण आता पकडले त्याने, धरलेले आहे. पुढे घे, पुढे घे. इथून इथे मावरा आहे आणि आपल्या जवळ पण मावरा आहे इथे. आता इथे खूप धावताना दिसला तर बघूया. मावरा दिसतोय का तुम्हाला धावतोय तो? हा बघा, फुल स्पीडवर धावतोय. तिकडे आपली बोट आपण ओढते राऊंड बघ. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो आपली बोट रापण कशी ओढते ती. ही इतकी रापण बाकी आहे ओढायची अजून. मावरा पण दिसते. बघू शकता रापण कसली ओढून होते फास्ट फास्ट. मित्रांनो रापण बघा कशी ओढत आहेत. आणि छोटे छोटेसेच रापण बाकी आहे. आणि तर बहुतेक ओढून झालाय आपला सगळा काय, थोडासाच बाकी आहे. मग लगेच तुम्हाला दिसेल की मावरा का आलाय ते. तुम्हाला बघू पुढे काय आहे ते दाखवतोच. करली बघ, करली बघताना जाडा बांगडा, बारीक बांगडा, मावरा बघा असा दिसते बघताना काय दिसते ना मावरा. ओरिजिनल मैं विलन है भाई. हम्म. मावरा नुसता मावरा, मावरा नुसता मावरा इकडे. आम्ही आता जवळपास खोल समुद्रात आहे. जिला कसा मारला जातो हे बघा, जाडे जाडे बांगडे स्टँडर्ड. तो जिला मारणार आहे. कसा जिला मारता येतो असा जिला. अबेस
डावे डावे जय, अरे अजय डाव बी सांगा तू.
अरे थांब वाईस थांब. या जिल्ह्यात जवळपास शं दोनशे ते अडीचशे अडीचशे ते तीनशे किलो मावरा आहे तसे लागेल एका जिल्ह्यात. कारण बघू शकतो आपलं काय आहे ते, गोबरी आहेत, गोबरी.
मध्येच प्रॉब्लेम निघाला, हा आहे ना तो तुटलाय. आता बघूया परत त्याला काय आयडिया चालवतो ते. अजून एक मावरा घ्यायचा आहे. गोबरा बघा, नुसता गोबरा इथे. सगळ्यांची गडबड चालू झाली इथे. मासेमारी करायला आलो होतो, बघा आपल्याला काय भेटले ते म्हणजे नुसते गोबरी. हे बघा नुसती गोबरी आहेत. हे बघा किती गोबरी आहेत. बघा सगळी लाल लाल दिसत ना, गोबरीच आहेत. बघा बघू शकता तुम्ही गोबरी. ही बघा, तुमच्या इकडे ह्याला हेकरू म्हणतात ना, हे छोटे छोटे हेकरू आहेत म्हणजे गोबरा. हे बघा दोन रापणे झालेत, तुम्हाला दाखवला जवळपास तीन ते चार टन मावरा आलाय बांगड्याचा. तर बघूया, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच. मित्रांनो तीन ते चार टन आपल्याला मावरा आलेला आहे, म्हणजे आपला डिझेल खर्च सुटला आहे, बाकी काय नाही. आजचा दिवस तर लॉसमध्ये आहे. तर आपण भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तर.